महाराष्ट्रात 48 पैकी 32 जागा भाजपाला, शिंदे आणि अजित पवार यांना किती? आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत महायुतीची रात्री उशिरापर्यंत बैठक पार पडली. या बैठकीत अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याशी चर्चा केली. या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याचं पुढं आलं आहे. महायुतीत 32 जागा भाजपा, शिवसेना 11 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 जागा मिळण्याची शक्यता आहे. शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत जागा वाटपावर तोडगा निघाला आहे. त्यानुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकूण 16 जागा दिल्या जातील. त्यातील 11 जागा शिवसेनेला तर 5 जागा राष्ट्रवादीला असा फॉर्म्युला निश्चित केलेला आहे. रायगड, परभणी, बारामती, शिरूर आणि आणखीन एक जागा अजित पवारांना सोडण्यास भाजपने तयारी दाखवली आहे. काही जागांवर शिंदे अजितदादांचे उमेदवार कमळ चिन्हावरही निवडणूक लढवतील. मंगळवारी रात्री सह्याद्री गेस्ट हाऊसवर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांना सोबत घेऊन शहा यांनी जागा वाटपाबाबत चर्चा केली. या बैठकीत सर्व काही अंतिम करण्यात आले. सुरुवातीला शहा यांनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांसोबत चर्चा केली. ही बैठक जवळपास अर्धा तास चालली. त्यानंतर हे दोन्ही नेते सह्याद्री गेस्ट हाऊसवरून निघाले. या दोघांनंतर शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासोबत बैठक घेतली. सूत्रांनुसार ही बैठक 45 मिनिटे चालली. त्यात बहुतांश जागावर एकमत झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाला केवळ जिंकण्याची क्षमता असणाऱ्या आधारे जागा मिळतील. काही जागांची अदलाबदली केली जाईल तर काही जागांवर गरज भासल्यास कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी लागू शकते, असं बैठकीत ठरवण्यात आलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.